इचलकरंजी जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल, दोन लाख पाच हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी शहरातील शाहू कॉर्नर परिसरात सुरू असलेल्या अवैध जुगार अड्ड्यावर इचलकरंजी पोलिसांनी धडक कारवाई करत तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. यावेळी पोलिसांनी दोन लाख पाच हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दिनांक वीस जून रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास सुवर्णयुग कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या इमारतीमध्ये चालू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत जुगार खेळताना तेरा आरोपी आढळून आले. त्यांच्याकडून एकूण दहा हजार नऊशे रुपये रोख रक्कम, अंदाजे एक लाख साठ हजार रुपये किमतीच्या तीन मोटारसायकली, पंधरा हजार रुपये किमतीचे सहा मोबाईल फोन तसेच वीस हजार रुपये किमतीच्या टेबल खुर्च्या असा एकूण दोन लाख पाच हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुन्ह्यात अटक करण्यात आलेले आरोपी पुढीलप्रमाणे असून त्यामध्ये पांडुरंग बाबूराव कांबळे, राहणार सुतारमळा, इचलकरंजी; रफिक मलिक मिर्जे, राहणार शहापूर; स्वप्नील तानाजी काळे, राहणार रिंग रोड, इचलकरंजी; संजय विनायक कुलकर्णी, राहणार सम्राट अशोकनगर; खंडू ज्ञानदेव वरुटे, राहणार शाहब कॉलनी; आयुब हबीब अन्सारी, राहणार हत्ती चौक; विश्वनाथ विलास लवटे, राहणार लिगाडेमळा; रोहिदास रमेश शिंदे, राहणार टाकवडेवेस; विशाल किरण कांबळे, राहणार टाकवडेवेस; प्रकाश सदाशिव भिसे, राहणार लक्षतीर्थ वसाहत, कोल्हापूर; संतोष विलास बाबर, राहणार हत्ती चौक; मोईन मेहबूब बैरागदार, राहणार गावभाग; शहानूर इसाक सावळगी, राहणार वार्ड नंबर दहा ऑब्लिक सातशे चौऱ्याहत्तर, हत्ती चौक. या आरोपींमध्ये क्रमांक दहा व तेरा हे मंडळाचे क्लब मॅनेजर व मालक असून त्यांनी नियमांचे उल्लंघन करून बेकायदेशीरपणे जुगार चालवल्याचे निष्पन्न झाले आहे. ही कारवाई इचलकरंजी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोना कुरणे यांनी केली. घटनेची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी जप्त केलेल्या मुद्देमालासह सर्व आरोपींविरुद्ध कायदेशीर कारवाई करून प्रथम माहिती अहवाल न्यायालयात पाठविण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.